छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाच्या शिवसेनेत महत्त्वाची हालचाल सुरू झाली आहे. आगामी महापालिका निवडणुका महायुतीचं एकत्र लढवण्याच्या तयारीत असल्याचे संकेत आज झालेल्या बैठकीतून मिळाले आहेत.
आज झालेल्या या बैठकीला भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष किशोर शितोळे उपस्थित होते. बैठकीत भाजप आणि शिंदे गट शिवसेना यांच्यात महापालिका निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना किशोर शितोळे यांनी सांगितलं की महायुतीमध्येच निवडणुका लढवण्यावर प्राथमिक चर्चा झाली असून जागा वाटपाबाबत अंतिम निर्णयासाठी पुन्हा एकदा बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीनंतर जागा वाटपावर नेमका काय तोडगा निघतो याबाबतची माहिती जाहीर करण्यात येईल, असे त्यांनी स्पष्ट केले. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील घटक पक्षांमध्ये सुरू झालेल्या चर्चांमुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता असून आगामी बैठकीकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
संभाजीनगर भारतीय जनता पार्टी व छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना महायुतीची चर्चा आम्ही पहिली फेरी आम्ही सुरू आज केली आणि यामध्ये आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीतच लढणार या अनुषंगाने अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, सकारात्मक वातावरणात आमची चर्चा झालेली आहे आणि त्याच्यात एकूण प्रभागांची रचना, जातीय समीकरणं आणि तिसऱ्याला काही लाभ होणार नाही अशा अनुषंगाने काय आपल्याला व्यवस्थापन करता येईल त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांनी सांगोपांग चर्चा केलेली आहे आणि परत उद्या आम्ही बसणार आहोत आणि उद्या आम्ही या युतीच्या बद्दलचा निर्णय आपल्याला कळवूयात.
उद्या तोडगा निघेल.
अगदी खूपच म्हणजे आम्ही सकारात्मक आहोत त्या दृष्टीने आणि एक चांगला निर्णय, सुवर्णमध्य साधणारा निर्णय आम्ही उद्या महायुतीचा जाहीर करू.